नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, रब्बी दुष्काळी अनुदानाची वाटप ही सुरू आहे, तसेच के वाय सी सुद्धा सुरू आहे. तर तुम तुमचे जर दुष्काळी अनुदानाच्या यादीमध्ये नाव नसेल, म्हणजेच तुमचा व्ही के नंबर नसेल, तर तुम्ही तुमच्या तलाठी ऑफिसला तुमचे आधार कार्ड तसेच बँक पासबुक जमा करायचे आहे आणि तुमचे दुष्काळी अनुदानाच्या यादीमध्ये नाव लावून घ्यायचे आहे. त्यानंतर तुमचा व्ही के नंबर आल्यानंतर तुम्हाला तुमची के वाय सी करून घ्यायची आहे. के वाय सी कंप्लीट झाल्यानंतरच तुम्हाला दुष्काळी अनुदानाचे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. बरेचसे शेतकरी त्यांचे दुष्काळी अनुदानाच्या यादीमध्ये नाव राहत नाही आणि ते बँक पासबुक, आधार कार्ड तसेच तलाठी ऑफिसला जमाही करत नाही, तर हे शेतकरी या अनुदानापासून वंचित राहतात. तर कोणी कोणतेही शेतकरी वंचित राहू नये म्हणून आपले दुष्काळी अनुदानाच्या यादीमध्ये जर नाव नसेल तर लवकरात लवकर तुमचे आधार कार्ड तसेच बँक पासबुक तलाठी ऑफिसला जमा करून तुमचे दुष्काळी यादीत नाव लावून घ्या, जेणेकरून तुम तुम्ही दुष्काळी अनुदानापासून वंचित राहणार नाही. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच इतर गरजू शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.